नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आपण आज पाहूया. हे बघा, आज मी मस्त अशी भेंडी बाजारातून आणली. तर भेंडीचं आपण मस्तपैकी भरली भेंडी मी करून तुम्हाला दाखवणार आहे. भेंडीच्या सर्वच रेसिपी छान लागतात खायला, तर त्यामुळे आज मी आपणास भरली भेंडी दाखवणार आहे. मी थोड्याशा भेंडीची भाजी करणार आहे, पण भरल्या भेंडीची आज तुम्हाला रेसिपी करून दाखवते. तर चला, हे मी स्वच्छ धुतलेलं आहे, ते आता हे ओलं आहे, मी स्वच्छ कपड्याने पुसून असं मध्ये कट करून ती आपण भरली भेंडी करून घ्यायची. तर आता हे मी स्वच्छ पुसून घेते आणि कट करून घेते. हे बघा, आता मी ही भेंडी स्वच्छ पुसून त्याला कट करून घेतलं आहे, म्हणजे थोडीशी भेंडी घेतली आहे हे आपण भरली भेंडी करायला. तर आता आपण हे व्यवस्थित त्याला हे जे भरली भेंडीला जो मसाला लागणार आहे तो आपण करायला घेऊया. त्याच्यासाठी मी तीळ, जिरं, धणे आणि सुकं खोबरं आहे ना, हे थोडंसं असं भाजून घेते आणि आलं आणि मिरची आणि लसूण वगैरे आपल्याला लागणार आहे. तर आधी आपण हा मसाला करायला घेऊया. बघा, आपण आता पॅन तापत ठेवलं आहे, त्यामध्ये हे अर्धी वाटी धने असे परतवून घेऊया. हाताबरोबर जिरं असं थोडं थोडंसंच आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. हे बघा, हे तीळ, हे भरली भेंडीसाठी हे जे सर्व आपण सामग्री घालणार आहे त्यांनी भरली भेंडीला खरोखर छान अशी चव येते. थोडंसं आपण ह्यामध्ये बेसन पण वापरणार आहे. आता हे मी थोडंसं असं व्यवस्थित गरम करून नंतर त्याच्यामध्ये परत सुकं खोबरं घालणार आहे. भाजतानाच हेच भाजताना सुकं खोबरं घालून घ्यायचं. हे बघा, हे आता असं थोडंसं भाजल्यासारखं झालं ना तर आपल्याला ह्यामध्ये हे बघा, मी छोटी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे किसून, ते आपण ह्यामध्ये घालून असं व्यवस्थित आता हे सर्व भाजून घेऊया. हे बघा, छान असं भाजलं गेलं आहे खमंग असं. आता आपण ना गॅस बंद करून यामध्ये लसूण, अद्रक आणि 4 मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घालून थोडंसं यामध्ये असं लाईटली परतून घ्यायचं आणि हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं थंड झाल्यावरती. आता हे मी थंड झाल्यावर मिक्सरमध्ये फिरवून घेते. आता हे बघा, मी मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे ना हे वाटण. आता ह्यामध्ये परत आपण ना थोडंसं मसाले घालून एकदा फिरवून घेऊया. आता हे मी थोडं अर्धा चमचा जायसारखं हिंग घालून घेतलं आहे. आपण ह्यामध्ये हिरव्या मिरच्या 4 वाटल्या आहे, तरी पण मी हा छोटासा 1 चमचा मसाला घालून घेतला आहे, लाल तिखट मसाला. हे बघा, अर्धा चमचा जायसारखं हळद, यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जायसारखा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. घरगुती गरम मसाला आहे. हे बघा, असा घरगुती. हे बघा, ह्यामध्ये आता अर्धा लिंबाचा रस आपल्याला घालून घ्यायचा आहे.
आणि आता हे एकदा जरासं मिक्सरला फिरवून घेऊया, म्हणजे ते सर्व एकजीव होऊन जातं. बघा छान असं आपलं फिरवून झालं आहे. आता आपण हे काढून घेऊया यामध्ये. हे बघा मसाला काढून घेतला आहे. आपल्याला ह्यामध्ये 1 चमचा जायसारखं चण्याचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ जास्त नाही घालायचं आहे, कारण आपण ह्यामध्ये थोडंसं लिंबू पण घातलेलं आहे ना अर्धा. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मी एकजीव करून घेते. हे बघा यामध्ये मी पाणी वापरलेलं नाही आहे, अर्धा लिंबाचा रस वापरलेला आहे. जर तुम्हाला थोडं सुकं सुकं वाटलं तर पाण्याचा हपका मारून घ्यायचा, पण हे आपल्या हाताच्या गरमीने पूर्ण परत ओलसर ओलसरपणा होत आहे. हे अशा प्रकारे तुम्ही भरली वांगी जरी कराल ना ती पण खूप छान होते, मस्त सुकी सुकी करायची. आता हे मी भेंडीमध्ये भरण्यासाठी केलेलं आहे. तर आपण आता ही भेंडीला भरायला घेऊया. हे बघा अशा प्रकारे मी भेंडीची चीर करून घेतली आहे ना, त्यामुळे आपण वांगी कशी भरतो आणि बेसनचं पीठ घातल्यामुळे थोडं ह्याला घट्टपणा येतो आणि असं दाबून भरून घ्यायची. हे बघा अजून तुम्हाला एक दाखवते. हे बघा असं भरायचं, लक्षात घ्या थोडंसं बेसन घाला तुम्ही, त्याने थोडासा असा घट्टपणा येतो. आणि असं अवाढव्य पण घालून भरून ठेवायचं नाही की जेणे व्यवस्थित भरलं जाणार नाही, करून व्यवस्थित भरायचं. थोडं जरी भरलात तरी ते व्यवस्थित भरलं गेलं पाहिजे. आता हे बघा अजून एकदा दाखवते. हे बघा अशा प्रकारे मी ही सर्व भेंडी भरून घेते. हे बघा असं भरली की असं दाबून घ्यायचं, त्याला वाटलं कमी आहे तर भरायचं, हवा ढवे नाही भरायचं, लिमिटमध्ये भरायचं आणि लिमिटमध्ये करायचं असं. हे बघा आता अशा प्रकारे मी सर्व भेंडी भरून घेते. हे बघा आता ही अशी भरली आहेत ना, सर्व भरून घेऊया आपण आता. हे बघा छान अशी आपण आता ही भेंडी भरून घेतली आहे. तर चला आता आपण तव्यावरती ह्याला फ्राय करून घेऊया मस्तपैकी. हे बघा पॅनमध्ये आपण तेल ठेवलं आहे. आता असं जिरं घालून घेऊया. हे बघा जिरं जसं तडतडायला लागलं तसं असं चिमूटभर असं मीठ घालून घ्यायचं, कारण आपण भेंडीला मीठ लावलेलं नाही आहे, बाहेरून आतून आहे, थोडंसं घातलं आहे मी. आता आपल्याला ह्यावरती ही अशी भेंडी ठेवून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे.
पहिली सरळ बाजू अशी आहे ना, जी भरलेली बाजू आहे ती अशी वर ठेवूनच हे करायची. आता ही मी सर्व भेंडी यामध्ये ठेवून घेते. हे बघा, ह्यामध्ये मी सर्व ठेवून घेतली आहे. आता व्यवस्थित असं हलवून बारीक गॅसवरतीच आपल्याला, म्हणजे तो एकदम स्लो गॅसवरती आपल्याला झाकण मारून ठेवून द्यायची आणि मध्ये मध्ये जरा उघडून आपण बघायची. हे बघा, आपल्याला असं वाटतं ना एक बाजू झाली काय मग लगेच असं दुसरी बाजू अशी करून पलटी करून घ्यायची. आता काय माहिती आहे, हे नंतर नरम झाले का एकदम दाटी दाटी होणार नाही आहे. तर हे पलटी बघा, असे असे पलटी करून घ्यायचं. आता अजून ते भाजले नाही आहे. हां, हे बघा, ते मध्ये आपण ठेवतो ते लवकर होतात. आता हे मी असे बघा असे पलटी करून घेते. जे मधले असतात ना ते पटकन होऊन जातात. आता हे उपडी आपले सर्व उलटं करून घेते. हे बघा, मी असं थोडं थोडं पलटी करून घेतले. आता अलटी पलटी करून आहे ना आपण हळूहळू करून असे भाजून घ्यायचे. पण भाजत असताना परत मध्ये मध्ये असं झाकण ठेवून पलटी करत राहायचे आणि उघडून बघून झाकून आपल्याला हे सर्व फ्राय करून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्येच छान असा आपला भेंडा फ्राय झाला आहे. आता आपण गॅस बंद करून थोडं ह्या पॅनमध्येच ठेवून द्यायचं, जेणेकरून अजून व्यवस्थित तो फ्राय होऊन जातो. एकदम असं जास्त पूर्ण लाल लाल एकदम करायचं नाही. मस्त असा सुगंध पण भारी आला आहे. हे बघा, आता हे थोडा वेळ ह्यात ठेवून मग आपण दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, छान अशी आपली मस्त भरली भेंडी तयार झालेली आहे. आपण भरली वांगी कशी करतो त्याचप्रमाणे ही भरली भेंडी केलेली आहे. यातला थोडाफार मसाला जरी निघाला तो काढून घ्यायचा आणि तोच आपण चपाती भाकरीबरोबर खायला छान, या मसाल्यामुळेच आपल्या भरल्या भेंडीला छान अशी चव येते. तर नक्की अशा प्रकारे भरली भेंडी करून बघा, खूप छान लागते. आणि भेंडी कोणाला नाही आवडत, सर्वांनाच भेंडी आवडते. म्हणून भेंडीचे वेगवेगळे प्रकार करून खाल्ले तर चांगले लागतात आपल्याला. तर आता ही अशा प्रकारे नक्की थोडीशी का होईना भरली भेंडी आपण एकदा करून बघा, खूप छान लागते. हे बघा मंडळी, छान अशी मी आपणास भरली भेंडी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ संपूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.